वर्ष आहे सर म्हणले शेवट सवर्षे आहे आणि मग तुमच्या मुलाचा फोन असता का नाही सर म्हणले माझ्या मुलाचा फोन पाच दिवस बंद झाला दहा तारखेपासून आज पाच तारीख आहे बंद पंधरा तारीख आहे बंद हाय साहेब म्हंटले आणि साहेब म्हंटले तुमच्या पाया पडते आणि जरी माझा मुलगा तुमच्या पोलीस ट्यूशन मध्ये असल माझा मुलगा काय केलंय काय नाही सांगा साहेब दोन गोष्टी माझ्या मुलासोबत बोलू द्या मला म्हणले आणि <स्थित्तितिति> दोन गोष्टी बोलू द्या मग मला रडायची घाई उठली माझी असं बोलत बोलत काय बोलले आणि तुम्ही तुमच्यापैकी कोण कोण आहे मी म्हणले मी एकटीच आहे साहेब दुसरी मुलं कुठे गेले तर कामाला गेले सर मग तुम्ही एकती या मी कसं येऊ सर म्हणले कामाला गेले मी एकटी कसं येईल म्हणले आणि कसं बी तुम्ही बरं या तुम्ही आधी काय झाले सांगा सर म्हणजे काय झाले मला सांगा म्हणले त्याने काय बोलले तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय पाच दिवस झालं मी माझ्या बाळाचा फोनचा वाट पाहते माझा मुलगा जिवंत असताना तुम्हाला माझा नंबर भेटला नाही पाच दिवस झाला मी रात्र निघी माझ्या लेकरासाठी बेचे नाही मी फोन लागणार कोण येईना आणि साहेब म्हणले आणि माझ्या मुलाशी बोलू दिल नाही तू पाच दिवस झाले जिवंत असताना आणि आज माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलाय तुमच्या मुलाची बॉडी घेऊन जावायची <laughs> माझा मुलगा मेल्यानंतरच माझा नंबर कसा तुम्हाला भेटला तुमच्या वतीने जर मागण्या आहे समाजाचं पण मान्य आहे आमच्या हा नाही विचार जे सगळे आहे सगळ्यांचं मत असं आहे की आणि तुमचंही मत आहे की त्याला एक मारहाण का के जेली, केली गेली जरी केली गेली त्याच्यावर कारवाई झाली वेळ अधिकारी चुकले असेल तर दुसरं नोकरीचा मुद्दा आहे नाही आणि सर्व समाज बांधव आर्थिक सहकार्य सुद्धा झालं पाहिजे कारण असा व्यक्ती आहे जो खूप <laughs> शिकून तो वकीलच होणार होता त्याची फाईल मागवतो तुम्ही बघा त्याची काय काय शिकलेलं ते कुठल्या कुठल्या गोष्टी गेल्या कुठल्या कुठले काय सगळं फाईल चेक करायचं मल्टिपल इंजिन तू थोडस आहे तासभर काय आहे

अधिवेशनामध्ये काँग्रेस पवारसाहेबांचा पक्ष उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष यांनी सुद्धा